खेळाकडे खेळाच्या नजरेतून बघावं असं अजित पवारांनी म्हटलंय. सत्ताधाऱ्यांविरोधात भूमिकेसाठी विरोधक कारणं शोधतात असंही अजित पवार म्हणाले. अजित पवार अर्धे पाकिस्तानी असं म्हणत राऊतांनी या सगळ्यावरून हल्लाबोल केलाय. अजित पवार मूर्ख राजकारणी असल्याचं सुद्धा राऊतांनी म्हटलंय.
या राजकीय पक्षांनी कुठं काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला कोणी किती महत्त्व द्यावं हा नागरिकांचा प्रश्न आहे. मी कालच त्याबद्दल बोलताना सांगितलं की खेळाकडं खेळाच्या नजरेतनं बघावं का न बघावं हे प्रत्येकाचा अधिकार आहे, तो संविधानाने आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेला आहे. सत्ताधारी पक्षाच्या विरोधात काही ना काही भूमिका घेण्याचं निमित्त हे विरोधक पाहत असतात. फक्त त्या गोष्टीला भावनिक मुद्दा करू नये असं माझं आव्हान आहे, अशी माझी विनंती आहे.
हा हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते 26 लोक मेले त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या 26 मृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता.